नमस्कार सखी, आपण श्री दुर्गा सप्तशती पाठाचे पठण, श्रवण आणि लेखन करीत आहोत. त्यानिमित्ताने मी सौ शुभा फागणेकर अध्याय पहिला मधुकैटभवध थोडक्यात ओवी रूपात सादर करीत आहे. जनार्दन विष्णू योग निद्रिशेष शयनी, जनार्दन विष्णू योग निद्रिशेष शयनी, मधुनी कैटभ निघाले कर्णमळातूनी, मधुनी कैटभ निघाले कर्णमळातूनी. योग निद्रा देवी महामाया हो प्रसन्न, योग निद्रा देवी महामाया हो प्रसन्न, जागविण्या देवी ब्रह्मा करीती स्तवन, जागविण्या देवी ब्रह्मा करीती स्तवन. स्तवनाने झाली स्वामी देहातून प्रगट, स्तवनाने झाली स्वामी देहातून प्रगट, माया मोहित झाले दैत्य दोन्ही ते उन्मत्त, माया मोहित झाले दैत्य दोन्ही ते उन्मत्त. पाहुनी दैत्यांना विष्णू झाले अनावर, पाहुनी दैत्यांना विष्णू झाले अनावर. दैत्यासवे युद्ध होई त्यांचे घन घोर, दैत्यासवे युद्ध होई त्यांचे घन घोर. उन्मत्त दैत्य दोन्ही म्हणती माग विष्णुवरा, उन्मत्त दैत्य दोन्ही म्हणती माग विष्णुवरा, गत प्राण व्हावे ऐसे सांगुनी असुरा, गत प्राण व्हावे ऐसे सांगुनी असुरा.
जल नसे जेथे वर जल नसे जेथे करा आम्हासी निष्प्राण. जल नसे जेथे करा आम्हासी निष्प्राण. मांडीवरी घेऊनी केले त्यासी गत प्राण. मांडीवरी घेऊनी केले त्यासी गत प्राण. ओम श्री देव्यै नमः. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नारायणी नमोस्तुते.